आज आहे स्वीटीच्या पप्पाचा म्हणजे स्वीकारचा बर्थडे. आणि स्वीटी बघा कशी रेडी झाली. स्वीटी काय लावती तू? काय लावतीये? लिपस्टिक लावतीये का ग? काय आज? आज काय आहे? आज काय स्वीटी?
आज काय?
आणि आम्ही काल रात्री स्वीकारला प्रेझेंट दिलं, पण त्याचा व्हिडिओ काढायचा आम्ही थोडंसं विसरलो. तर व्लॉग बनायचं आताच लक्ष झालं माझं. तर मग आम्ही आता व्लॉग बनवतोय. स्नेहल पण रेडी झाली ऑलरेडी आणि आता आम्ही चालू आहे. This is the birthday boy Swikar.
ठेवून दे pen, pen नाही घेऊन जायचं आपल्याला.
Hello. <laughs> And ignore this poster जब तक है बियर, ये इसको आप फोकस कर सकते हो. यावर फोकस ठेवा. आणि आई पण रेडी होऊन बसली आहे. आम्ही चाललो आता बाहेर. आणि शुभांगी मॅडम पण रेडी झाली आहे. <laughs> स्वीटी म्हण हॅलो गाईज. स्वीटी बोल. स्वीटी.
बोल की हॅलो गाईज.
हॅलो गाईज बोल तिथं.
<laughs>
लिपस्टिक ते लिपस्टिक नाही, ते सिंदूर आहे. आता नाही लावायचं ते. आई सिंदूर लावती, तुला नाही सिंदूर लावायचा.
नको ग स्वीटी, तू छोटी आहे अजून.
तुला लावली ना लिपस्टिक? अरे
अगं तू छोटी आहे, तुला लावली ना मी लिपस्टिक.
लिपस्टिक लावली, ती लिपस्टिक नाही आहे.
हा कर, हा कर, हा.
असं असं कर.
हा बाश झाली लावली.
आणि स्वीटीची आम्ही अशा प्रकारे फ्रॉक चेंज केली आहे. और आम्ही सगळी फॅमिली चाललोय आता. पप्पा मिसिंग आहे कारण पप्पा आज गावात येतात आहे, तर स्वीकार तेच बोलतोय. तर मग आम्ही त्यांच्यासाठी जेवण आणणार आहे. ऑर्डर घेताना स्नेहल विसरली होती. तर आम्हाला जाताना केक पण घ्यायचा आहे, ते दुसऱ्या लिफ्टने गेल्यात खाली. आणि आपण तर सरप्राईज गिफ्ट काल दिलंच होतं स्वीकारला, पण त्याचा व्हिडिओ नाही काढला आपण. आणि काल 28 डिसेंबर आमची गाडीची ॲनिव्हर्सरी होती, third. <laughs> One second, happy anniversary to my this baby. चलो बघा येतं ते मागणं. तर आम्ही उतरलो आता हॉटेलसाठी आणि केक मेन्यामधनं केक घेतला, पण त्याचा व्हिडिओ या मुलीमुळे आम्ही काढला नाही.
बघा, बायको असंच करत असते. चलो चलो, आता नाही
स्वीटी.
दिला. तुला पाहिजे? निकॉन कॅमेऱ्याने आमची फोटोग्राफी चालू आहे. इकडे तिघ जण बसले आणि इकडे आम्ही दोघं. ए हे स्वीटी, कॅमेरा बघ, फोटो.
स्वीटी, स्वीटी, समोर बघ स्वीटी.
आणि आम्ही मागवलंय पनीर दो प्याजा, डाळ खिचडी आणि आम्ही चिकन चिली आधीच खाऊन बसलोय. स्वीटी काय चिकन चिली खाते का अजून? ये हे केक स्वीकार केले. हा केक आहे स्वीकारसाठी. स्वीटी पळती इकडे इकडे. या स्वीटी, केक आला. Chocolate cake के. तर आता आमचं जेवण झालंय. तर केक कटिंग सेरेमनी आजकाल असंच होतंय हॉटेलमध्ये जाऊन.
आधी तू इथं उभी राहा, मोबाईल दे आता.
आणि स्नेहल
मला नाही जमत काढायला.
आणि आता केक कटिंग. चलो कर. हॅपी बर्थडे सॉंग. आणि बर्थडेचा आम्ही सॉंग लावत होतोय. असं नाही काय <laughs> तुला कापाची काय झाली काय? बर्थडे तुझा नाही, तुझा झाला. बाबाचा आहे, तुझा नाही. तुझा नाही, पण तुझा झाला ना. <laughs>
स्वीटी, तुला नाही देणार केक.
आता आपण सॉंग लावायला सांगितलंय ना बर्थडेच?
तुला नाही देणार केक.
लावतो रे का? Day you happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Happy birthday to you. आणि अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला आहे स्वीकार भाऊंचा. Sweety काय खाते ग? काय खाते Sweety? Sweety काय सोडत नाही खडी साखर. आणि अशा प्रकारे आता आम्ही
नाही ना, स्वीकारला तिकडूनच बसवायचं होतं.
ऑफिस.